तर सर्व शक्य आहे.
नमस्कार, माझे नाव सिद्धी दीपक शिंदे आहे. मी आज तुमच्या समोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे व गीत सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकावे ही माझी नम्र विनंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होता. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे त्यांचा जन्म झाला. अवघ्या 9व्या वर्षी त्यांचे बालविवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. आता मी तुमच्या समोर गीत सादर करत आहे. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. बहु सोसले ते कष्ट, तिने जिद नाही सोडली. बहु सोसले ते कष्ट, तिने जिद नाही सोडली. स्त्रियांच्या कष्टासाठी जन्मभराची लढली. स्त्रियांच्या कष्टासाठी जन्मभराची लढली. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईने शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय कुणबी.
जय कुणबी. छान, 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 एकदम.